महाराष्ट्रातील पुणे लगतच्या भोसरी भागात काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी तब्बल ३,००० ढोल, १,००० ताशे आणि ५०० भगवे झेंडे यांच्या गजरात तब्बल १४० फूट उंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना अर्पण करण्यात आली. देशातील हा सर्वात उंच पुतळा असल्यामुळे या कार्यक्रमाला शहरवासियांकडून ऐतिहासिक असा मान मिळाला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना भाजप आमदार आणि या कार्यक्रमाचे संयोजक महेश लांडगे म्हणाले की या पुतळ्याचे भूमिपूजन झाल्यापासून येथे आम्ही सातत्याने विविध कार्यक्रम घेत आहोत. गणेश विसर्जनानंतर आम्ही सर्व ढोलताशा पथकांना एकत्र करून या मानवंदना सोहळ्याचे आयोजन केले. इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी होतील याची आम्हाला अपेक्षा नव्हती. आता येत्या दसऱ्यानंतर या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार असून तोही आम्ही अधिक भव्यतेने पार पाडू, अशी माहिती आमदार महेश लांडगे यांनी दिली.
अपि मृत्युक्षणे अपि च नृपः संहरते धैर्यं स कुर्यात् प्रसिद्धिमान्। यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालोक्यते सुतैः तेन लोकत्रये राज्ञा संभाजीनां नमो नमः। शत्रुसैन्यविनाशाय स्वजनत्राण हेतवे समरे प्राणिनां रक्षिसमान्यं महाबलम्। पुष्पांजलि प्रदान्यासि संभाजी राजाय भक्तितः। जयतु मरुमेखलायां जयतु स्वर्गं नृपा।